तर दादा, तुमच्या या शिवजन्मभूमीमध्ये प्रथमतः मी सहर्ष स्वागत करतो. दादा, आपण आलात, खरं तर आम्हाला आबांची आठवण झाली. आज खऱ्या अर्थानं स्वाभिमानाने या महाराष्ट्रामध्ये आबा काम करत असताना तळागाळातील छोट्याशा कार्यकर्त्याला बळ द्यायचं काम खरं तर आबांनी त्या ठिकाणी केलं. आमच्यासारखा तरुण आबांकडे बघून खरं तर एक ऊर्जा घेऊन या महाराष्ट्रामध्ये काम करत असताना आबांच्या माध्यमातून अनेक कार्यकर्ते घडवले, जोडले, मोठे केले, परंतु स्वाभिमान कधी आबा विसरले नाही. स्वाभिमानाने जगावं कसं हे आबांकडून शिकण्यासारखं आमच्या सर्व तरुणांनी त्या ठिकाणी ध्यास घेतला. आज तुम्ही आलात, नक्कीच आम्हाला एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा या निमित्तानं या ठिकाणी मिळाली. सुरेश भाऊ सारखा कार्यकर्ता आज या ठिकाणी काम करतोय. महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर राजकारण एक वेगळ्या दिशेने चाललंय हे तुम्हाला माहिती आहे ना, आम्हाला सुद्धा माहिती आहे. परंतु या सर्वसामान्य गरीब कुटुंबातला कार्यकर्ता तरुण आज या राजकारणाकडं जर बघितलं तर ह्या राजकारणाच्या झालेल्या चिखलामध्ये पडावं का नाही हा संभ्रम या तरुणांमध्ये आता तयार झालेला आहे. एक गलिच्छ प्रकारचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये दिसत असताना काय करायचं, कुठं जायचं, काय करायचं, परंतु निष्ठा ही खरं तर त्या ठिकाणी महत्त्वाची आहे. आज मी काँग्रेसमध्ये काम करतोय. गेले 3 पिढ्या काँग्रेसमध्ये आम्ही सर्व मंडळी काम करत असताना काँग्रेस पक्षाची विचारधारा, राष्ट्रवादी काँग्रेसची विचारधारा आणि आज बाळासाहेब ठाकरेंची विचारधारा ही एकत्रित घेऊन पुढे जात असताना आम्ही सर्व तरुण मंडळी आज या ठिकाणी एकत्रित आलो. अनेक तरुणांसमोरचे प्रश्न आहेत. आज जर बघितलं तर GMRT सारखा प्रोजेक्ट आमच्या या जुन्नर तालुक्यामध्ये तयार झाला, आणला गेला आणि आल्यानंतर त्याच्यानंतर आम्हाला काही मिळालं नाही. का या GMRTच्या प्रोजेक्टमुळं ना कुठली MIDC या ठिकाणी उभी राहते, ना कुठली इंडस्ट्री या ठिकाणी उभी राहते, ना कुठली कारखानदारी या ठिकाणी उभी राहते. जे काय उभं राहतंय तो हा जुन्नर तालुका सोडून उभं राहतंय. मग नोकरीच्या मोठ्या समस्या आमच्या पुढं आहे. ज्या पवार साहेबांनी IT park उभं केलं, ज्या पवार साहेबांनी MIDC उभं केला, रांजणगाव असेल, पिंपरी चिंचवड असेल, चाकण असेल, हिंजवडी सारख्या ठिकाणी IT park उभे केले. महाराष्ट्रातले लाखो तरुण आज त्या ठिकाणी रोजगाराच्या निमित्तानं जात आहेत. आमचा जुन्नर तालुक्यातला तरुण सुद्धा त्या ठिकाणी जातोय, पण तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार उपलब्ध होत नाही. मग त्या बदल्यामध्ये या जुन्नर तालुक्यामध्ये GMRTच्या बदल्यामध्ये आम्हाला कुठल्या ना कुठल्या तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे आणि ती संधी उपलब्ध करून देण्याचं भविष्य काळामध्ये काम आपल्याला या निमित्तानं या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आमचा सगळा शेतकरी वर्ग आहे, हा तरुण आहे, ह्या प्रत्येकजण शेती करतोय. शेतीच्या अनुषंगाने छोटे मोठे उद्योगधंदे करतोय, शेतीला अनुरूप असलेले उद्योगधंदे, मग पेस्टिसाईडचं दुकान असेल, किराणा माल असेल, मोबाईल असेल, अनेक वेगवेगळ्या गोष्टी असेल, छोटे मोठे उद्योगधंदे करतो. नोकरीचा सोर्स आम्हाला या ठिकाणी अजूनपर्यंत उपलब्ध नाही. आपण जर पाहिलं असेल तर ज्या वेळेला आज महाविकास आघाडी आहे, परंतु आघाडीच्या माध्यमातून आजच्या आपल्या असलेल्या ज्या वेळेला आबा होते त्यावेळेला अनेक काँग्रेसचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे पवार साहेब असतील, सगळ्या नेते मंडळींनी या जुन्नर तालुक्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये हा तरुण घडवत असताना नेत्यांच्या माध्यमातून अनेक विकासाची कामं देत दिली. हा जुन्नर तालुका सुजलाम सुफलाम करायचं काम खरं तर पवार साहेबांनी या ठिकाणी केलं. आणि या जुन्नर तालुक्यात आज 5 धरणं आहे. जो शेतकरी आज आपल्याला या निमित्तानं या ठिकाणी सुजलाम सुफलाम दिसतोय, याचं श्रेय फक्त पवार साहेबांना या ठिकाणी जाते. आणि म्हणून आज जर पाहिलं तर कांदा असेल, टोमॅटो असेल, सगळ्यात जास्त पीक घेणारा हा जुन्नर तालुका आहे, परंतु त्याची परिस्थिती काय आहे आपण सगळ्यांना ज्ञात आहे. आणि त्या निमित्तानं तो आवाज उठवायचं काम आपले संसदरत्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे संस्थेत करताय, हे आपण सगळे मंडळी पाहताय. नक्कीच मला असं वाटतं का दादा हा आमचा जुन्नर तालुक्यातला खासदार या निमित्तानं या ठिकाणी निवडून देणार आहे आणि तो आमच्या शिवजन्मभूमीतले शिवपुत्र आहेत, त्यामुळं आम्हाला आता तुतारी घरापर्यंत पोहोचवायची गरज नाही. सगळ्यात जास्त लीड या जुन्नर तालुक्यातून आम्ही खासदार अमोल कोल्हेला या ठिकाणी दिल्याशिवाय राहणार नाही. खरं तर इथून पण तुम्ही जर मागाशी गावंदे सरांनी सांगत असताना या ठिकाणी सांगितलं का आजकाल जर तुम्ही बातमी बघितली असेल TV9ला, तर TV9ला बातमी चालू होती का खेडच्या खताच्या दुकानामध्ये सगळ्यात मोठी रांग आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाली आणि युरियाचा तुटवडा आपल्याला जाणवला. तो युरियाचा तुटवडा कशामुळे आला, का आला, का मिळत नाही, तर त्याच्यावरती मोदी साहेबांचा फोटो होता आणि आता तो फोटो काढायला आचारसंहिता लागली आणि तो फोटो काढायचा म्हणून ते आता गोण्या बदलायच्यात आणि ज्या वेळेला गोण्या बदलल्या जातील त्यावेळेला आपल्याला खतं त्या ठिकाणी मिळतील. म्हणजे ही परिस्थिती आता या मोदी साहेबांमुळं शेतकऱ्यांची अशा पद्धतीची आलेली आहे. नक्कीच मला असं वाटतं का उद्याच्या काळामध्ये हा सगळा तरुण या पवार साहेबांच्या विचारधारा, बाळासाहेबांची विचारधारा, काँग्रेसची विचारधारा ही विचारधारा घेऊन उद्याच्या काळामध्ये काम करेल अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त.